मित्रांनो, संघर्ष काय असतो हे परिस्थिती अनुभवल्याशिवाय समजत नाही. त्यामुळे अनेकदा आयुष्यात संकटे येतात, मात्र त्यावर खंबीरपणे मात करून आयुष्यात यशस्वी झालेली माणसं क्वचित असतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच एक संघर्षमय कहाणी सांगणारी रोशनी दोन वर्षापूर्वी वडिलांचे निधन झाल्यानंतर आईही सोडून गेली. घरी असलेल्या वयोवृद्ध आजी आणि दोन भावंडाची जबाबदारी तेरा वर्षीय रोशनी नित्यनेमाने पार पाडते. खऱ्या अर्थाने या रोशनीची संघर्षगाथा समजून घेणं खूप गरजेचं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील मेहतर वस्ती परिसरात राहणारी तेरा वर्षीय रोशनी रोशनी भिल या चिमुकल्या मुलीचे आईवडील दोन वर्षापूर्वी गेले. त्यानंतर घरातील सर्व जबाबदारी रोशनीवर आली. दुसऱ्याच्या घरी धुनी भांडी करत घरातील तिघांची जबाबदारी सांभाळत आपले शिक्षण सुरू ठेवत घरात वयोवृद्ध आजी आणि दोन भावंडांचा सांभाळ करीत तिने जीवनाला नवा मार्ग दिलेला आहे. दोन वर्षापूर्वी आजारपणामुळे वडिलांचे निधन झाले. त्यानंतर आईने घर सोडून दिल्याने आजीसह रोशनी आणि दोन भावंड एकटी पडली. रोशनी मोठी असल्याने तिने घराची जबाबदारी उचलली, मात्र शिक्षणात कुठेही खंड पडू न देता ती आज घरातील सगळी कामे करून शिक्षण करीत आहे. शिवाय उतार वयात आजीकडून कोणतंही काम होत नाही, त्यात रोशनीने ही जबाबदारी आपल्या खांद्यावर उचलली. ती आपल्या आजीसोबत धुणं भांडी कामाला जाऊ लागली. त्यातून मिळणाऱ्या पैशातून कुटुंब चालवत आहे. त्याचबरोबर काम करून आल्यानंतर ती उर्वरित काळात शाळेत जाते. लहान वयात सर्व जबाबदाऱ्यांचे ओझे आपल्या खांद्यावर घेऊन शिक्षण घेणारी रोशनी शिक्षणातही अत्यंत हुशार आहे. शाळेतील सर्वोच्च अभ्यासक्रमात ती अव्वल असून तिला सामाजिक क्षेत्रात दात्यांनी शैक्षणिक मदत करावी अशी अपेक्षा वर्ग शिक्षकांनी व्यक्त केलेली आहे. रोशनीचं कुटुंब सांभाळण्याचा अनुभव आणि त्यातच शिक्षणाची जिद्द हे सगळं प्रेरणादायी देणारं ठरत आहे. खरंच तेरा वर्षीय रोशनीची संघर्षगाथा ऐकून तिच्यासारखा संघर्ष कोणीच करू शकत नाही.